काय मग भाऊकी, करायचं का चालू?
माऊली आपल्याला ग्राम प्रदक्षिणा करायची आहे, तरी तुम्ही रथात स्थानापन्न व्हा. श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. ओम परमहंस जय गोमाता.
मी स्वप्नील शिंदे उर्फ महाडीवाला, श्री यशवंत बाबा यात्रा महोत्सव खटाव या कार्यक्रमाचा नवीन भाग घेऊन येत आहे. पहिल्या भागामध्ये तुम्ही जितके प्रेम व्यक्त केले आहे त्यासाठी मी तुमचा आभारी आहे.
नारद मुनी महाराज की, नारद मुनी महाराज की, नारद मुनी महाराज की.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली. तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चरण आता मी वंदीन.
संतांचे चरण आता मी वंदिन.
संतांचे चरण आता मी वंदीन.
ज्ञानोबाच्या हाती एक तारी व्हावे.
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 अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे तार कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
यशवंतबाबाच्या हाती एक तारी व्हावे.
विठोबाच्या हाती एक तारी व्हावे.
यशवंत बाबाच्या हाती एक तारी व्हावे.
विठोबाच्या हाती एक तारी व्हावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
तुकोबाच्या हाती एक तारी व्हावे.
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 अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
अभंगाचे स्वर कानी पडावे.
माऊली हळूहळू चाला मुखाने यशवंत
मी दर व्हिडिओमध्ये बोलतो की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पण आज नाही बोलणार. या व्हिडिओचा उद्देश मात्र एकच आहे की यामध्ये ज्या ज्या माऊली दिसत आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यावर त्यांच्या जुन्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या असतील आणि त्यांच्या तोंडावर आलेले हसू यातच मी समाधानी आहे.
लाडके संतांची हो लाडके मजवर कृपा भोवतांचे, मजवर कृपा भोवतांचे, ओ लाड लाडके लेक मी संतांची हो लाडकी लेक मी संतांची, हाती आला आ कोणा हाती आला, अंकल मोती नाकाला, लाडकी लेक मी संतांची हो लाड संतांची, आ लाडकी लेक मी संतांची हो लाडकी संतांची, आ बोध मुरारी शिकारीला, बोध मुरारी शिकारीला, एका कौल दिला, कौल दिला, लाडकी लेक मी संतांची हो लाडकी लेक मी संतांची, आ लाडकी लेक मी संतांची, लेक मी संतांची, उतरला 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 स्थान त्याचा कौल राधा मग म्हणा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. फुगडी खेळा फुगडी. राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण माऊली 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 माऊली. दमान बर का, दोन तीन फुगड्या चालवायच्या. पाय घसरत दमान खेळा. हरिपाठ आहे आजच्या दिवस. माऊली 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 माऊली. कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण. ओ खेळा फुगडी खेळा खेळा फुगडे, सावकाश फुगडी खेळा, सर्वांनी खेळा. लक्ष आहे बरं काय बाबा आपल्या सगळ्यांच्या, कोण खेळतंय कोण नाही यांना ठेवा. पुढल्या वर्षीच आहे. दमान खेळा दमान. माऊली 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 माऊली. दमान फुगडी खेळा.
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण
राधा राधा कृष्ण राधा,
राधा कृष्ण राधा,
राधा कृष्ण राधा,
राधा कृष्ण राधा,
राधा कृष्ण राधा.
पुढे दिगंबर महाराजांचे मार्गदर्शन ऐकून या भागाची समाप्ती करतो.
खटावमध्ये भक्ती यात्रेचं नियोजन होतंय.
बोला राम कृष्ण हरी.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खटावमध्ये ज्ञानेश्वरी पारायणाच्या सोहळ्यामध्ये खटावमध्ये भक्ती यात्रेचं नियो-, भक्ती यात्रेचं नियोजन होतंय, भक्ती यात्रेची सुरुवात होती. तर हे मंदिर संपूर्ण गावाच आहे, गावानं सगळ्यांनी यात समावेश व्हाय-, सामावून घ्यायचंय, सगळ्यांनी यात सामावून घ्यायचंय. प्रत्येक गा-, प्रत्येक गावातील सं-, वंचित पुढारी नेता सगळ्याच घटकांनी, सगळ्या घटकांनी यामध्ये सामावून घ्यायचे, प्रत्येकाने यात सहकार्य करायचे. आणि एक मंदिर सगळ्या गावात आहे. उद्या दिनांक तीन दो तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी खटावमध्ये भक्ती यात्रा मोठ्या उत्साहात प्रारंभ होत आहे किंवा समाप्ती होत आहे. त्या उतरा, उ-, उत्साहात सगळ्यांनी समाव-, सगळ्यांनी समावेश व्हायचे. आणि देव हा प्रसादाच्या माध्यमातून कार्य करत असतो. तरी गा-, संपूर्ण पंचकृषीला यशवंत बाबांचं आमंत्रण आहे. उद्या संपूर्ण पंचकृषीला यशवंत बाबांचं आमंत्रण आहे. कारण हे, हे कार्य कुणी व्यक्ती करत नसतो, हे कार्य देव करून देतोय म्हणून हे होतंय. म्हणून श्री यशवंत बाबांनी दिलेल्या आमंत्रणाला स्वीकारून सगळ्या पंचकृषीने उद्या प्रसादाला यशवंत बाबांच्या मंदिरावर यायचं आहे. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो, यशवंत हो बाबा की जय.